चल मग आता आली ना कविता, आता कविताला विचारतो काय झालं काय नाही निसताई ना, आता तिला विचारतो. जोपर्यंत कविता संग बोलीन नाही ना तोपर्यंत आता मला काही गमेन बी नाही. आता विचारतो तिला जाऊन. सविता, 2 ग्लास निंबू पाणी जास्त बनव, कविताले आणि दीपकले बी द्यायचं आहे. आता आले ते बाहेरून थकून थाकून बिचारे, तर तैले 2 ग्लास निंबू पाणी द्यायचं आहे, तर शिल्लक बनवशील थोडं. हो ताई, तुम्ही ना म्हटलं ना दीपक आणि कविता आले म्हणून, तर मी ना 2 ग्लास निंबू पाणी पहिले शिल्लक बनवलं. चला ताईले देऊन येऊ त्याच्या रूममध्ये आणि विचारू बी काय झालं काय नाही तर. थांब सविता, थोडा धीर धर, आताच आले ते थकून थाकून आणि त्याचे काही मूड बी चांगले नाही आहेत दोघांचे. थोडं थांब, मग आपण विचारू ताईले निसताईनं. पण ताई तोपर्यंत गमीन नाही ना आपल्याला, काय झालं काय नाही विचारा तर लागेनच आपल्याला. हो ना, तर विचारू ना, एवढी काय घाई करू राहिली, आता आले ना ते, आता इथंच राहतील, विचारू ना आपण, थांब ना. बरं ताई, जा बरं निंबू पाणी घेऊन मग ताईच्या रूममध्ये. अगोदर आत्याला निंबू पाणी नेऊन देतो, ते लय वेळच्या बोंबलू राहिला बापा निंबू पाणी आणलं निंबू पाणी आणलं, पहिले आत्याला नेऊन देतो, दे निंबू पाणी दे. हो ताई, बनवेला घेऊन जा. का हो ताई, काय झाली अशी बरं गोष्ट? सांगितलं ना कवितानं आपल्याला फोनवर की कोणी मोहिनी नावाची पोरगी भेटली होती म्हणून. तर आता विचारावं लागेल ना, आता दीपक भाऊजीला विचारतो ना मी चांगल्या ना, दीपक भाऊजी सांगेन आता आणि कविताही सांगेन आता, दोघांना विचारतो ना बसून मी काय झालं काय नाही तर. हो बाई ताई, विचारू बापा चांगल्यानं. आता नवीन नवीन लग्न झालं माय दोघांचं, अशी मिसअंडरस्टँडिंग पाहिजे नाही दोघांच्या मनामध्ये. आता आताच तर लग्न झालं माय बाई ताईचं, काही कमी जास्त झालं तर मग काय करसान बाप्पा. तर विचारून घेऊ त्या दोघांची समजूत काढून देऊ आपण बसून. हो ताई, मी बी येतो विचारायला. हो दोघी जाऊ ना आपण आणि विचारू ना दोघाही जणाले काय झालं काय नाही तर. हो माय बाई ताई, दोघाईले बसून समजून सांगा लागेल आपल्याला, नाही तर शक मोठा बुरा असते बरं. चांगले चांगले घरं बरबाद होतात बापा या शकनं, मला माहीत आहे. शक तर भुलूनही करावं नाही, शकची बिमारीला खराब बिमारी आहे बापा, चांगले चांगले घरं उद्ध्वस्त होतात म्हटलं. हो बाई ना, ह्या शकच्या बिमारीनं चांगले चांगले संसार मी खराब होताना पाहिले. हे समजून सांगाच लागेल, हे लय मोठं मॅटर आहे. नाही तर आता जर आपण नाबीतमध्ये सांभाळलं नाही ना तर हे समोर चालून लय मोठं मॅटर होईल. सांगा लागेल कविताले, समजून सांगा लागेल. दीपक भाऊजी तसे नाही आहे, मला फुल गॅरंटी आहे, चांगले आहेत ते. हो दीपक भाऊजीची तर मला फुल गॅरंटी आहे, आता इतक्या वर्षाची ओळखतो ना मी त्याला, मला माहीत आहे ना ते कसे आहेत. तर कविताला काही मिसअंडरस्टँडिंग झाली असेल, तिला समजून सांगा लागेल आपल्याला. बरं ताई, लवकर तुम्ही सरबत पाणी नेऊन द्या आत्याला, मग आपण दीपक आणि कविताले सरबत पाणी घेऊन जाऊ आणि तिथं मग बोलू त्याच्या संग काय आहे काय नाही तर. हो हो दे बरं, मी आत्याला नेऊन देतो सरबत पाणी. आत्या सरबत घ्या. आणलं का माय सरबत? लईच लवकर आणलं हो बाई. जाऊ दे ना माय, काय लवकर आणलं उशिरानं आणलं, आणलं ना बनवून, जाऊ दे ना. मी काय म्हणतो बाई सुप्रिया, माठातल्या पाण्याचं बनवलं ना माय सरबत, कारण की मला फ्रीजचं पाणी भावत नाही बरं, मला बातच सर्दीन खोकला होते फ्रीजच्या पाण्यानं, माठातल्या पाण्यानंच बनवलं ना. हो आत्या, माठातल्याच पाण्यानं बनवलं सरबत. माठातलं पाणी थंडगार आहे आमच्या, मस्त थंड पाणी राहते. हे घ्या बनवलं सरबत, पिऊन घ्या थंड थंड. तिथं उभीच राहशील का माय? दे ना आम्हाला सरबत, किती वेळचं वाट पाहू राहिली माय बाई सरबतची, आता आणीन मग आणीन, दे ना माय बाई. हो आत्या घ्या. मी काय म्हणतो सुप्रिया, बोला ना त्या इकून माझ्यासमोर तर ये ना पहिले. हो येतो. मी काय म्हणतो सुप्रिया, मला कविता नाराज नाराज दिसली थोडीशी. तोही नाराजच होता, त्याचंही तोंड उतरेलच होतं दीपकचं. काय झालं दोघांच्या मधामध्ये, काही भांडण गिंडण झालं का यायचं? येणार होते 2-3 दिवसानं, लवकरच येऊन गेले लगे मुंबईहून. काही भांडण गिंडण झालं का याच्या मधामध्ये, तुला काही माहीत आहे का?
आता असं थोडंसं म्हणत तर होती कविता की काहीतरी दोघांमध्ये झालेलं आहे थोडंसं भांडण, मनमोटाव झालेलं आहे दोघांमध्ये. विचारतो ना आता मी तिला काय झालं काय नाही तर मग सांगतो तुम्हाला. काही सिरियस गोष्ट तर नाही आहे ना माय? काही जास्तच तर नाही झालं ना याचं भांडण गिंडण? नाही नाही, असंच दोघा नवरा बायकोमध्ये विचारतो ना मी काय झालं काय नाही तर मग सांगतो तुम्हाला. जास्त सिरियस असलं तर सांगेन तुम्हाला. मी काय म्हणतो सुप्रिया, सांभाळून घेशील बरं बाई. हां, तू मोठी आहे घरामध्ये, तुला सरायला घेऊन चाला लागते आणि तू सर्वात लहान जाऊ आहे म्हटलं, सांभाळून घेशील. आता नवीन नवीन लग्न झालं त्याचंवालं आणि नवीन नवीनच लग्न जेव्हा होते ना तेव्हाच थोडंसं भारी जात असते, तेव्हाच सांभाळून घ्यायला लागत असते, तरच लग्न टिकत असते. आता नवीन नवीन लग्न आहे त्याचं, आता नाजूक आहे खूप काम, आता सांभाळून घे म्हटलं. मी काय म्हणतो, आता नवीन नवीन लग्न झालं, नवीन नवीन लग्न तुटायचीच जास्त संभावना असते. हां, तर सांभाळून घेजो. आता सध्या नाजूक रिश्ता आहे त्याच्यावाला, आता सांभाळून घे तू. तुझी छोटी जाऊ आहे, तू मोठी आहे घरातली, तुला सराईला घेऊन चाला लागते. तिले आपली छोटी बहीण समजून चांगल्यानं समजून सांग कसं आहे काय आहे. हां, तू तर ओळखतं ना दीपकला चांगल्यानं. काही भांडण झालं असेल, काही तिले मन मोठा असेल त्याच्यामध्ये काही झालं असेल तर तिले चांगल्यानं समजून सांग. हां, लग्नाच्या सुरुवातमध्येच लग्न तुटायचं जास्त खतरा असते बरं. कसं एकामेकाला चांगल्यानं ओळखत नाही काही नाही, तर छोटंसं भांडण झालं की मोठं होऊन जाते, म्हणून म्हटलं सांभाळून घे. हो आता ते काही काळजी नका करू तुम्ही, मी समजावून सांगतो. पाहतो ना काय झालं काय नाही याच्या मधामध्ये, मग मी तिला समजावून सांगतो. पाहिजो माय, सांभाळून घेजो. हां, तशी कविता समजदार पोरगी वाटली मला, चांगली पोरगी आहे ते, समजदार आहे, समजून घेईन ते, तरी तू थोडंसं समजून सांग तिला. आणि दीपकची गलती असेल तर दीपकलाही समजून सांग की असं मनाचं नाही, असं बोलायचं नाही. हां, दीपकची गलती असेल तसं नाही की कविताला समजून सांग म्हणून, दीपकची गलती असेल तर दीपकलाही समजून सांग. दोन गोष्टी, मोठी आहे तू, थोडंसं रागावलं तरी चालते. हां, समजून सांग, दीपकलाही समजून सांगशील, नाही तर मी येऊ का सांगाले? नाही नाही, आता मी समजावून सांगतो ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही ना हो बाई, काही नाही झालं ना. कविताचा चेहराच तसा आहे, ते नाराजच दिसते कधी. आता तिला वाटलं आता घरी जाईन, आता कामधंदे करायला लागीन, आतापर्यंत मस्त घुम्या फिरायला भेटले इकडे तिकडे, आता घरी जाईन तर कामं करायला लागीन, म्हणून तिचा चेहरा नाराज असेल. तिला याचं नशीन ना इकडे, म्हणून ते नाराज नाराज दिसली. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ माय बाई. हो, कविता नाराज आहे, तिला कामं करायला लागीन, हे करायला लागीन, हां म्हणून नाराज आहे. आणि दीपकचा चेहरा कोण उतरेल होता, तुला पाहिलं नाही का? तुझ्या पोरगा आहे ना, तुला समजलं नाही का चेहरा उतरेल आहे का काय आहे? दीपक बी तर किती नाराज दिसू राहिला मला. हो माय बाई, दीपक बी नाराज दिसला मला. हो, मला वाटलं थकेल आहे म्हणून तसा चेहरा असेल त्याचावाला नाराज असेल, पण मला नाराज तर दिसला मा पोरगा थोडासा, थोडासा नाही, लय नाराज दिसला मला. पंचफुला तुला काही नाही समजत, फक्त तुला एवढं समजते माया सुना अशा आहे, माया सुना तशा आहे, सुनायच्या कामामध्ये खोट काढणं असं आणि तसं तेच समजते तुले, बाकी काही नाही समजत. नाही ना बाई, एवढा कोण विचार करते. मला असं वाटलं आले प्रवासातून तर थकेल असतील मग असतील चेहरे तसे, मला काय माहीत नाही बाई याच्या दोघांच्या मधात काय झालं तर. आपण तर तिथं नव्हतं बाबा भांडण लावाले, नाही तर आपण तिथं असतो तर मग म्हटलं असतं बा सासूनं भांडण लावलं, नसं झालं तसं झालं, दोघंच तर नवरा बायको होते आणि कायचे भांडणं झाले नाही बाई यायचे. होत असतात दोघा नवरा बायकोमध्ये, झाले असेल भांडण. पाहते ना सुप्रिया, विचारून पाहते ना काय झालं काय नाही तर. हो माय बाई, विचारशील बरं सुप्रिया, काही कविता बोलली गिल्ली का दिले? कविता तशी बोलायला मला गौच दिसली थोडीशी. पंचफुला काही बोलतं का बा? हां, काही बोलतं का? कुठं गौ आहे ते पोरगी बोलायला, किती चांगली तर बोलते मानाधानानं, काही बोलते बापा ही बाई तर. नाही ना बाई, तुम्हाला माहीत नाही ना, तुम्ही आता आल्या, तुम्हाला नाही माहीत. मला माहीत आहे ना, बोलायला थोडीशी अगाऊच आहे ते. तुझ्या पोराने केलं असेल काही, मग त्या पोरगाही असू शकते अगाऊ. असं नाही म्हणा कोणाच्या पोरीले, असं नाही म्हणा. त्या पोराला तर नाही म्हणत तू खराब, दुसऱ्याच्या पोरीला काय म्हणतं? हां, आपल्याला काही माहीत नाही काय झालं काय नाही, आणि तू मनानंच बोलतं का काही?
नाही बाई, मी मा पोराला बरोबर ओळखतो. मला पुरा यकीन आहे मा पोरावर, मी चांगल्यानं ओळखतो. माझे संस्कार असे आहेच नाही. अव कोणाचेच संस्कार खराब नसतात. सरे मायबाप आपल्या लेकरावर चांगलेच संस्कार टाकतात. कोणाचे संस्कार खराब आहे? कोण म्हणेन की आमचे संस्कार खराब आहे आणि आम्ही आमच्या लेकरावर खराब संस्कार टाकले? सराईचे संस्कार चांगले असतात. लेकरं असतात, लेकरं कसे संस्कार घेतात, काय करतात हे लेकरावर डिपेंड करते. बाकी सरेच तर आपल्या लेकरावर चांगले संस्कार टाकतात. कोणाला वाटते का की आपलं लेकरू गलत संस्कारामध्ये पडलं पाहिजे का गलत लाईनमध्ये लागलं पाहिजे? सरे आपल्या लेकराला चांगल्याच वागवतात. असं काही म्हणू नये कोणाच्या लेकराले. तुले बी पोरगी आहे, हां तुलाही पोरगी आहे ना? असं आहे का तुला पोरगी नाही म्हणून? तुलाही पोरगी आहे बाई. मा पोरीची कोण बराबरी करते माय बाई? माई पोरगी किती आहे म्हटलं, हिरा आहे म्हटलं, हिरा. अशी कामं करते पुरी, भिंगरीसारखी घुमत राहते म्हटलं घरामध्ये, दिवसभर काम करते माई पोरगी. मा पोरीची बराबरी करते का कोणी? आणि ते निप्पक चिप्पक काम, तिला असं गिदाळ काम बिलकुल पटत नाही उसाकी. पाय बरं, पोरीचं नाव घेतल्याबरोबर कशी बोलली तू त्या पोरीच्या ऐकून कशी बोलली? तसं सरायला वाटत असते आपल्या पोरीबद्दल. हां, कोणाच्या पोरीला खराब नको म्हणू. चांगली आहे ती कविता, मी ना पाहिली ना, चांगली पोरगी आहे, सुसंस्कारी सुशील पोरगी आहे. दीपक भाऊजी, कविता, येऊ का आम्ही अंदर?
अरे वहिनी तुम्ही या ना, या ना, या या.
सरबत आणलं बा तुमच्यासाठी मी ना. हां, आम्हाला वाटलं तुम्ही थकून आले प्रवासातून, तर सरबत पाणी पिलं तर चांगलं वाटेल म्हणून सरबत पाणी आणलं बा तुमच्यासाठी, पिऊन घ्या.
अरे वहिनी सरबत आणलं का? द्या बरं प्याले, लय ताण लागली होती मला.
काऊन कविता, तू काऊन अशी बसलेली आहे? हां, उदासल्यासारखी काऊन बसली, नाराज होऊन? काय झालं तुले? काय दीपक भाऊजी, आल्याबरोबर काम चालू केलं बा तुम्ही ना ऑफिसचं तुमच्या? हां, आता आले ना, 2-3 दिवस आराम करा, घुमून फिरून आले, थकून आले तर मग ऑफिसचं काम करा. भेट बसले लॅपटॉप घेऊन आपलं.
काय आराम करा म्हणता वहिनी तुम्ही? हे कविता पा बरं कशी तोंड फुगून बसलेली आहे. अशात मी काय बोला विचार संग, म्हणून बापा मी माझ्या ऑफिसचंच काम करत बसलो.
पहिले घ्या सरबत पाणी प्या, मग आपण बोलू.
हो हो वहिनी, द्या बरं सरबत. हां, आता पेल्यावर चांगलं वाटू राहिलं बा. सरबत पाणी पेलं ना उन्हाळ्यात तर लयच चांगलं वाटते.
हो हो, चांगलं वाटते, माहीत आहे आम्हाला. आता सांगा बरं काय झालं तुमच्या मधामध्ये, दोघांमध्ये काय भांडण झालं तर? हां, काहून आले अचानकमध्ये मुंबईवरून तुम्ही? 2-3 दिवसांनी येणार होते ना तुम्ही, अचानकमध्ये कसे काय आले सांगा बरं.
काही नाही झालं वहिनी, काही तर नाही झालं बा.
हो हो, काही नाही झालं. हां, आता कशी लाज वाटू राहिली तुम्हाला तुमच्या वहिनीला सांगायची? मोहिनीले मिठी मारून जेव्हा बोलू राहिले होते तेव्हा तुम्हाला लाज नव्हती वाटू राहिली? हां, तिचे फोन बी येऊ राहिले लगे तुम्हाला, हे नाही सांगसान का तुमच्या वहिनीला तुम्ही? हा पा ताई, मी फालतू तर काही बोलत नाही, जेव्हा माझ्या डोळ्यानं पाहतो, कानानं ऐकतो मी तेव्हाच बोलतो. हां, आता सांग, आम्हाला फोनवर काहीच नाही समजलं. तुला काय सांगितलं ना आम्हाला, खरोखरमध्ये आम्हाला काही नाही समजलं. आता सांग काय झालं काय नाही, चांगल्यानं सांग आम्हाला. हा पा ताई, आम्ही मुंबईला गेलो होतो ना घुमाले, आम्ही तिथं घुमू राहिलो होतो, ते यायची एक मैत्रीण भेटली. तर मग याईनं मला सांगितलं होतं की माझ्या जिंदगीमध्ये पहिले मोहिनी नावाची एक पोरगी होती, असं तसं, आता आमचं ब्रेकअप झालं. तर मग मी ना बी काही कानावर घेतली नाही ते गोष्ट, मी बी भुलून गेली होती. मग तेच मैत्रीण यायला मुंबईमध्ये भेटली. हां हां, तिला तर मी ओळखतो. तर मग काय झालं? आणि मग यायचं तर बिलकुल व्यवहारच बदलला बा. तिला मिठी मारून बोलणं आणि ते म्हणे की तू यासारखा कोणी भेटलाच नाही म्हणून मी लग्न नाही केलं, असं तसं खूप बोलत होते. आणि हे पण हसू हसू बोलत होते लगे तिच्यासोबत. अरे कविता, आता त्याची मैत्रीण होती लहानपणीची, मिठी मारली बी असेल, बोलले बी असेल, तर त्याच्यात नाही काय? हां, मग बोलत असतील असेच. तू काय शक करू राहिली? हां, हसू हसू कोणी बोलत आहे तर याचा अर्थ असं नाही आहे की त्याची गर्लफ्रेंडच असेल म्हणून. असे नॉर्मल फ्रेंड बी असतात की बोलत असतात तसं.
हा पाय कविता, तुला 100 गोष्टीतली एक गोष्ट सांगतो मी, शक करून काही फायदा नाही बरं. एक बार शकचा किडा दिमागात घुसला की तो निघतच नाही आणि त्यानं मी ना चांगले चांगले घरं बरबाद होताना पाहिलेले आहे. म्हणून तू शक करू नको कविता, बिलकुल शक करू नको. ते पाहिली मुंबईले, हां दीपक पाहिले इथं, कुठं बोलतील तिच्या संग? हां असं काही नाही आहे, तू मनातून हे गोष्ट काढून टाक. पण ताई तुम्ही ना बोलणं पाहिलं असतं ना त्याचं, तेव्हा तुम्हाला समजलं असतं. हां पाय व सविता, समजूच नाही राहिली बा कविता तर. कविता, कोण काहीही म्हटलं, काहीही झालं, आपला आपल्या नवऱ्यावर विश्वास अटूट असायला पाहिजे. आपला आपल्या नवऱ्यावर विश्वास असला ना तर आपल्याला कोणतीच गोष्ट फरक नाही पडत, कोणाच गोष्टीचा फरक नाही पडत. हो ताई, तुम्ही बरोबर बोलत आहे. माझ्या दीपकजीवर पूर्ण भरोसा आहे, पण त्या मोहिनीवर बिलकुल भरोसा नाही आहे. मग तुम्ही पाहिलंच नाही, तिचं हावभाव आहे ना अलगच होते असे बोलायचे, तुम्हाला समजलंच नाही. तुम्ही ना पाहिलं असतं ना डोळ्यानं, तेव्हा तुम्हाला समजलं असतं. कविता, ती कशी बोलत अशी, तुझ्या तुझ्या नवऱ्यावर भरोसा आहे ना तर शक करायची काही गरजच नाही आहे. दीपक भाऊजीला मी आजची ओळखतो का? हां, 9-10 वर्षापासून ओळखतो मी दीपक भाऊजीले. दीपक भाऊजी तसे आहेच नाही, तू जशी म्हणून राहिली ना तसे आहे नाही. मोहिनी संग जे बी असेल ते अतीत आहे द्यायचंवालं, ते भूतकाळ आहे, आता नाही आहे. आता प्रेझेंट तूच आहेस, आता तू टेन्शन घेऊ नको. मी तुला सांगू राहिले, मी गॅरंटी देतो दीपक भाऊजीची, तू टेन्शन नको घेऊ. तुझ्या मावर तर भरोसा आहे ना? हो ताई, तुमच्यावर बी भरोसा आहे आणि दीपकजीवर बी भरोसा आहे. पण काय करू ताई, ते ते गोष्ट आहे ना माझ्या दिमागातूनच नाही निघू राहिली. असं वाटते की ते येऊन गेली तर मग हे फोनवर बोलले तर, आता दोघांनी एकामेकाचा नंबर बी घेतलेला आहे, असे एक एक विचार जाते, एक एक विचार मनात नाही येते. कविता, आपल्या दिमागाला दुसऱ्या गोष्टीत लावायचं, दुसऱ्या गोष्टीत लावणं तू. हां, तू बिलकुल हे मनातून काढून टाक की दीपक असे असतील का तसे असतील, असं होईन का तसं होईन. चांगलं सोच, पॉझिटिव्ह सोच. हो ताई, मी खूप पॉझिटिव्ह सोचायचा प्रयत्न केला, पण माझ्या दिमागातून गोष्टच नाही निघत आहे. कविता, तू शक नको करू, शकचा किडा लय खराब आहे बरं, एक बार दिमागात घुसला की निघतच नाही. मी तुला सांगू राहिली, मी ना मले माझ्या मैत्रिणीसोबत असं झालं होतं एक बार, तिनं बी तिच्या नवऱ्यावर असं शक करत होती, शक केल्याच्यानं त्याचा संसारच तुटला. मी तुला सांगत आहे, म्हणून तू शक नको करू. आम्ही तुझ्या बहिणी, मोठ्या बहिणीसारखं आहोत तुझ्यावाल्या, आम्ही तुला आमची लहान बहीण समजतो, लहान बहीण समजून तुला सांगत आहे, समजून जाय. हां, दीपक भाऊजी लय चांगले आहे, आम्ही तुला सांगू राहिलो ना, हां आम्ही सांगत आहे ना, आम्ही चांगल्यानं ओळखतो दीपक भाऊजीले, तू टेन्शन नको घेऊ, असे नाही आहे, असं काहीच नाही आहे, तू जास्तच ओव्हर थिंकिंग करत आहे. हो कविता, तू ओव्हर थिंकिंग करत आहे. आता तुमच्या लग्नाला झालेच किती, 2 महिने झाले तुमच्या लग्नाले. हां, आणि 2 महिन्यामध्ये असं शक आणि हे ते पकडशील तू तर काय तुमचा संसार चालीन व काय चालीन, आणि आम्हाला चांगलं वाटेन का? तुमच्या दोघांचे भांडणं होतात तर आम्हाला चांगलं वाटते का? हां, तू टेन्शन नको घेऊ, तू आमच्या बहिणीसारखी आहे, तू आमच्या लहान बहिणीसारखी आहे, म्हणून तुला समजून सांगत आहे. तू आमची कोणीतरी आहे म्हणून तू यासाठी आमचा जीव तुटते ना, म्हणून तुला सांगतो, तू शक नको करू, दीपक भाऊजीवर भरोसा ठेव तू. हो ताई, माझ्या तर पूर्ण भरोसा आहे दीपकजीवर, पण माय मन आहे ना मुंबईला लागतच नव्हतं, मग कसं कसं वाटत होतं, म्हणून यायला म्हटलं मी ना की चला आपल्या घरी, आपल्या लोकाईमध्ये राहीन आणि बोलीन गिलीन असं, तर मी ते गोष्ट विसरून जाईन, म्हणून यायला म्हटलं की लवकर चला आपल्या घरी. हो ताई, आता समजली मी, बरंच झालं तुम्ही ना माझी समजूत काढली. आता नाही, आता मी दीपकजीवर शक नाही पकडेल. चला बाप्पा, आता बरं झालं तू समजली माय, ते तरी बरं झालं. मी ना म्हटलं होतं ना ताई तुम्हाला की कविता समजदार आहे म्हणून कविता समजून जाईल. हो वा, मला माहीत होतं आपली कविताला समजूतदार आहे म्हणून.
चला बा वहिनी, तुम्ही ना वाचवलं मला, वाचवलं वहिनी तुम्ही ना, नाही तर हे तर मला बस बोलू बोलू हिनं पागलच केलं असतं. बरं झालं वहिनी तुम्ही ना समजून सांगितलं कविताले. मी तर किती समजून सांगितलं पण हिनं माझ्या ऐकलं नाही. तुम्ही ना थोडंसं दोघींना समजून सांगितलं वहिनी तर तुमचं समजून घेतली लवकरच.
मग काय तर बाप्पा, आमची बहीण आहे ना ते, बहीण बहिणीचं नाही समजेन तर मग कोणाचं समजेन? हां हो ताई, तुम्ही माया बहिणीपेक्षाही जास्त आहे माझ्यासाठी, खूप खूप चांगले आहे तुम्ही. <laughs> जाऊ दे आता, जास्त मस्का नको लावू आम्हाला. नाही ना बहिणी, खरं सांगत आहे मी, खरं सांगत आहे, तुम्ही खूप चांगले आहे. तुम्ही नसते तर माया काय झालं असतं. नाही व, चांगल्या लोकांसंग चांगलंच होत असते.
वहिनी, चांगल्या लोकांसंग चांगलं होते का नाही होत हे तर मला माहित नाही, पण तुम्ही ना मला लय मोठ्या संकटातून काढलं वहिनी, खूप मोठ्या संकटातून काढलं. तुमचे उपकार कसेच फेडीन मी, मला काही समजून नाही राहिलं.
ठीक आहे, उपकार फेडायचे ना आमचे, तर आमच्या तिघीले आज संध्याकाळी पाणीपुरी खायला घेऊन जा मग तुम्ही.
बरं बरं, पक्क पक्क डन. आज संध्याकाळी आपण सगळेजण पाणीपुरी खायला जाऊ.
अरे पाणीपुरी, पाणीपुरी तर मला खूप पसंत आहे. चला मग झालं पक्कं, आज संध्याकाळी आपल्याला दीपक भाऊजीच्या इकून पाणीपुरीची पार्टी नाही?
हो हो वहिनी, पाणीपुरीची पार्टी आज माहिती.
मी काय म्हणाली कविता, सवितानं आपल्या सर्वांसाठी साड्या आणल्या ना, मग आम्ही ना म्हटलं बा की आता कविता येणारच आहे तर मग सर्वजणी तिघीजणी मिळून आपापल्या पसंत मग साड्या घेऊन घेऊ, नाही तर मग तुला पसंत नसते आली कोणती साडी तर मग म्हणून म्हटलं कविताला येऊ दे, मग आपण तिघीजणी वाटप करून घेऊ. आता तू आली तर चाल साड्या दाखवत तुले, मग तुला जे जे पसंत आहे ते ते तू घे, मला जे पसंत आहे ते मी घे आणि सविताला जे पसंत आहे ते सविता घे. ताई माझ्यासाठी तुम्हीच पसंत केलं असतं तरी चालले असतं ना, तुमची पसंत चांगली आहे माहीत आहे मला, मला आवडल्या असत्या. नाही नाही, कसं आम्ही ना म्हटलं की तू आली तर चांगलं वाटेन थोडं साड्या आपल्याला वाटून घ्यायला, म्हणून तू यायची वाट पाहत होतो आम्ही. हो का ताई, माई वाट पाहत होत्या का साड्या वाटप करायसाठी? बरं चला बरं, पाहू द्या बरं मला साड्या कशा आणल्या तर. अई माय बाई, साड्या काय पाहा लागतात माया, एकदम खास खास साड्या आणल्या ना. हो का वहिनी, चला ना दाखवा ना मग मला साड्या. हो चल मा रूममध्ये या साड्या. पाय तुला जे जे लागते तू घे आणि ताईले जे जे लागेल ताई ते घे. हो का ताई, मग चला ना दाखवा ना मला साड्या. चल मग कविता, सविताच्या रूममध्ये या साड्या, चल तुला दाखवतो. हो हो चला ताई. हा पा दीपक, आता तुम्हाला वाचवलं आम्ही ना, आता याच्या बादमध्ये कोणीही मैत्रीण भेटली तर मिठी मारून बोलायचं नाही बरं, मग नाही वाचू आम्ही तुम्हाला.
हो हो वहिनी, कान पकडले बाप्पा, कान पकडले.
ठीक आहे, चल कविता साड्या पाहू.